हरि करता हरि करता हि केवलं योगं शरणं गच्छामि, वेदं शरणं गच्छामि, सत्यं शरणं गच्छामि.
हो.
ॐ शांती शांती शांती. दोन्ही हात एका ठिकाणी लक्ष केंद्रित करा, म्हणजे आसन टिकेल. एका ठिकाणी लक्ष केंद्रित करा.
चला, हे खरंच मुलग्यांच्या पोटात ताकद नाही बरं का,
मागे झोपायचं नाहीये, बसून आसन आहे हे, पाठीवरती झोपून नाही.
एकाही मुलग्याच्या पोटात ताकद नाही. करा, तर हात सरळ ठेवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
बंद असलेल्या अवस्थेत पण डोळे आपल्याला ताणता येतात. ओके, ताणा. आणि असा विचार करा की आपला उजवा कान आपण बघतो आहोत. मी शिक्षकांना विनंती करीन की मुलांच्या बरोबर तुम्ही पण हे करा, म्हणजे त्यांना वारंवार वारंवार ह्या गोष्टी करून घेणं खूप गरजेचं आहे. हं? चला, डोळे मिटा, डोळे ताणा आणि विचार करा की आपण आपला उजवा कान बघतोय. हं? आता आपण आपला डावा कान बघतोय असा विचार करा. हं? आणि आपल्या डोळ्यामध्ये काय होतंय ह्याचं निरीक्षण करायचं बरं का. हे बाळा, तू ताठ बस की काय रे, बस ना, ताठ बस. हा, छान करा. आता एकदा डावा डोळा बघा, सॉरी डावा कान बघा, एकदा उजवा कान बघा, एकदा डावा कान बघा, एकदा उजवा कान बघा. डोळ्याचा ताण मोठा करायचा, रागवायचं, डोळे मिटून रागवायचं. हं?
छान. आता ज्यांचा ज्यांचा राग आलेला आहे ना त्यांना आठवा. माझा राग आला असला तर मला आठवा, तुमच्या गुरुजींचा राग आला असला तर त्यांना आठवा, आईचा आला असला तर आईला आठवा. आणि मोठे करा डोळे करा. ओके, छान. आता आरामशीर बसा, डोळ्याचा ताण कमी करा. माझ्या नाही. हा, आणि आता हळूहळू हात, फक्त हात द्यायचा आहे बरं का, मान हलवायची नाही. फक्त हात हळूहळू उजव्या बाजूला न्या, न्या उजवीकडे. ए बाळा, उजवा उजवा हात हे, उजवा हात उजवीकडे. उजवी बाजू कुठली? ज्या हाताने जेवतो त्या बाजूला न्या हात. तुला दिसतोय का? तुझा अंगठा दिसतोय तुला? मग तेवढ्या मागे कशाला नेले? जिथपर्यंत दिसतो तिथपर्यंत हात न्या. आपल्याला मान न हलवता जिथपर्यंत अंगठा दिसतोय तिथपर्यंतच फक्त हात बाजूला न्या. आता डोळ्यामध्ये काहीतरी हललं दिसतोय का तुला अंगठा? कशाला तिकडे पाठीमागच्या गल्लीत नेलायस हात? घे समोर. याच्या पुढं माणसाला हात दिसत नाही. मान सरळ ठेव. मी काय बोलतेय तिथे नीट लक्ष द्यायचं करायचं. तुझ्या अंगठ्याला बघ, बघ. हा, भलताच नवरा पटवशील, एक्सला पटवायला जाशील आणि वायला पटवून येशील, त्यापेक्षा एक्स कडेच बघ.
अंगठा वर कर असं ताट.
ओके, चला आता सगळ्यांनी डोळे मिटा. हम्म. आता आपल्याला थोड्या वेळात ना हे सगळं मला तुम्हाला सांगणं खूप अवघड आहे. आपण परत परत भेटलो तर कदाचित खूप छान हे मला तुम्हाला सांगता.
तर एकाग्रता अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी आपल्याला वृक्षासनामुळे एकाग्रता वाढवायला मदत होते. आपण जर रामायणामध्ये पाहिलं असेल तर रावणाने एका पायावरती तपश्चर्या केली होती. वर्षानुवर्षे तो एका पायावरती उभा राहिला होता. आपण फक्त एक पंधरा ते वीस सेकंद थांबण्याचा प्रयत्न करूया की ज्यामध्ये की तुमची एकाग्रता जी आहे ती आपण पाहूया. तर त्याच्यामध्ये आपला उजवा पाय जो आहे, सगळ्यांनी आपला उजवा पाय वरती घ्यायचा आहे आणि दोन्ही हातांनी व्यवस्थित पकडा.
कुठला कुठला पाय घ्यायचा?
उजवा पाय, सर्वांनी आपला उजवा पाय वरती घ्यायचा आहे. दोन्ही हात मांड्यांच्या बाजूला घ्या
उजवा.
आणि श्वास घेत दोन्ही हात आता वरती आणा. श्वास घेत दोन्ही हात वरती आणा. दोन्ही हातांचा नमस्कार करा. दोन्ही हात एकमेकांवरती दाबा. जेवढे तुम्हाला एकमेकांवरती दाबणं शक्य आहे तेवढं दाबा.
मारा. छान, मस्त. ए ए मागे एकदम तोंड बनव, एकदम तोंड बनव. ओके, चला परत एकदा करूया. ओके, चला रेडी.
हा, खाली बसा, खाली बसा, मांडी घालून.